श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, मी प्रतिभा तुमच्यासाठी एक नवीन कथा घेऊन आली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. स्वामी भक्तांनो, असं म्हणतात की देवानं दिलेलं सरत नाही आणि माणसानं दिलेलं पुरत नाही. म्हणजेच कथा अशी आहे की एक राजा होता. त्या राजाचा नित्य नियम होता की तो न चुकता मंदिरात यायचा. त्याचा देवावरती खूप विश्वास होता, देवावर त्याची खूप श्रद्धा होती. तो एकही दिवस न विसरता रोज मंदिरात यायचा आणि मंदिरात देवदर्शन पूजा झाल्यानंतर तो मंदिराच्या पायरीवरती थोडा वेळ बसायचा. हा त्याचा रोजचा नियम होता. मंदिरामध्ये दोन भिकारी होते, भिक्षा मागायचे. तर त्याच्यातला एक भिकारी होता, तो राजाला बघितल्यानंतर बोलायचा की हे परमेश्वरा, तू राजाला एवढं सर्व धन दिलंस, एवढी सर्व संपत्ती दिली, सर्व काही तू राजाला दिलं, मला थोडंसं दे ना. तो परमेश्वराला मागायचा. त्याच्यातला दुसरा भिकारी होता, तो राजाला बघितल्यानंतर राजाला बोलायचा, हे राजा, तुला परमेश्वराने एवढं सर्व दिलं आहे तर मला पण थोडं दान, मला पण थोडी भिक्षा दे ना, असं तो राजाला बोलायचा. असं 2, 4, 8 दिवस असे निघून गेले की रोज रोज राजा मंदिरात आल्यानंतर ते भिकारी दोन्हीही राजाला बघितल्यानंतर त्याच्यातला एक बोलायचा की हे परमेश्वरा, तू राजाला एवढं सर्व दिलं आहे, मला पण थोडं दे. आणि दुसरा आहे तो राजाला बघितल्यानंतर बोलायचा की हे राजन, तुला परमेश्वराने एवढं सर्व दिलं आहे, मला पण थोडी भिक्षा दे. तर असे ते दोन भिकारी होते. राजा विचार करत होता. त्यांनी विचार केला की या भिकाऱ्याला काहीतरी द्यायला पाहिजे. तर तो त्याच्या मंत्र्याला बोलवतो. त्याचा जो मंत्री आहे त्याला तो बोलवतो. बोलवल्यानंतर तो त्याला विचार म्हणजे जे घडलेला प्रकार आहे तो प्रकार सर्व सांगतो. की प्रकार सांगितल्यानंतर तो जो मंत्री आहे तो बोलतो की तुम्हाला जो भिकारी आहे म्हणजे त्याच्यातला एक, तो तुम्हाला मागतोय की मला थोडं तरी भिक्षा द्या, आणि जो दुसरा आहे तो परमेश्वराला मागतो. मग जो परमेश्वराला मागतो तर त्याला परमेश्वर देईल आणि जो तुम्हाला मागतो तर तुम्हाला त्याची मदत करायला हवी, असं तो सांगतो. मग राजा बोलतो ठीक आहे. मग राजा त्या दिवशी खीर बनवण्यासाठी सांगते. खीर बनवल्यानंतर तो एक भांडं घेतो आणि त्या भांड्यामध्ये ती खीर भरतो आणि त्याच्यामध्ये सोन्याचे शिक्के टाकतो, सोन्याची नाणी टाकतो त्या खिरीमध्ये आणि ते शिपायाकडे ते भांडं देते आणि सांगते की या या भिकाऱ्याला ते भांडं देऊन ये. शिपाई जातो, शिपाई ते खिरीनं भरलेलं भांडं घेऊन त्या भिकाऱ्याकडे जातो आणि त्या भिकाऱ्याला देतो की जो राजाजवळ भीक मागतोय रोज की राजा मला काहीतरी दे, त्या भिकाऱ्याला ते भांडं देते. भांडं दिल्यानंतर तो खिरीचं भरलेलं भांडं बघून तो भिकारी खूप खुश होतो आणि विचार करतो की परमेश्वराला हा रोज मागतोय तर परमेश्वराने तर दिलं नाही, पण राजाला मी मागतोय तर मला राजाने काहीतरी पाठवलं, म्हणून तो खूप खुश होतो. मग त्याच्यातली तो खीर पितो. खीर पिल्यानंतर थोडी खीर उरते. उरलेली खीर तो दुसऱ्या भिकाऱ्याला देतो आणि बोलतो, हे बघ, तू रोज परमेश्वराला मागतोस, परमेश्वरा तुझी मदत केली नाही आणि परमेश्वर तुझी मदत पण करणार नाही. मी बघ राजाला मागितलं तर राजाने मला खिरीनं भरलेलं भांडं दिलं, काहीतरी मला राजानं दिलं. तर असा तो म्हणून हे घे बोलतो, जी खीर उरली आहे ती खीर तू खा, मी तर पोटभर खीर खाल्ली आहे. तर तो खिरीचं भरलेलं भांडं तो त्या भिकाऱ्याला देतो. तर भिकारी ते खीर पितो. पिल्यानंतर त्याच्यामध्ये त्याला सोन्याचे शिक्के दिसतात, जे राजा त्या दुसऱ्या भिकाऱ्यासाठी ठेवलेले असतात, पण ते त्याच्या नशिबात नसते. जे शिक्के आहे ते शिक्के तो घेतो आणि म्हणजे तिथून निघून जातो. निघून गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी राजा येते. राजा येऊन बघतो, तोच भिकारी आहे जो राजाकडे रोज भिक्षा मागतो. राजा त्याला बघतात आणि विचारतात की का रे बाबा, तुला काल जे मी खिरीनं भरलेलं भांडं दिलं ते तुला भेटलं नाही का? तो म्हणतो, राजा, मला ते खिरीनं भरलेलं भांडं भेटलं, मी खीर पिऊन खूप आनंदी झालो, खूप खुश झालो, मला खूप चांगलं वाटलं की तुम्ही माझ्यासाठी खीर पाठवली आहे. मग म्हणते, बाकीचे जे उरलेली खीर आहे मी त्या दुसऱ्या भिकाऱ्याला दिली, जो रोज देवाकडे मागतो की मला काहीतरी दे, तर मी त्याला दिली. तर आज तो बघा आला नाही, त्याला कसला तरी राग आला असेल आणि तो आज आला नाही. हे ऐकून राजा म्हणतो की मी या भिकाऱ्याला दिलेले जे सोन्याचे शिक्के आहे ते याच्या नशिबात तर नव्हते, पण जो देवाकडे रोज मागत होता त्याला परमेश्वराने दिले. म्हणून म्हणतात, देवाने दिलेलं सरत नाही आणि माणसाने दिलेलं पुरत नाही. स्वामी म्हणतात की कितीही दुःख असू द्या, कितीही संकट असू द्या, तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये असू द्या, तुम्ही जर मला येऊन सांगितलं तर मी तुमचे 100% दुःख दूर करेल आणि तुम्हाला प्रत्येक संकटात मी वाचवेल. म्हणून स्वामी म्हणतात की इतरांना सांगण्यापेक्षा तुम्ही मला येऊन सांगा, मी तुमची मदत करेल. लोकांना जर तुम्ही सांगितलं, लोकांना जर तुम्ही तुमचे दुःख सांगितले, अडचणी सांगितल्या, तर ते इथं ऐकतील आणि चार जणांना हसून सांगतील. तर तुम्हाला जे पण तकलीफ आहे, परेशानी आहे, संकट आहे, दुःख आहे, स्वामींजवळ शांत चित्त मनाने बसा, शांततेत बसा, स्वामींजवळ 2 मिनिटं बसा आणि स्वामींना तुमची समस्या सांगा, स्वामी नक्कीच दूर करतील. तर आशा करते की ही कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.